अय अक्षय.
हा, बोला की तात्या.
जरा मालिश कर बरं चांगली.
बरं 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 मस्त मालिश करतो बरं का तात्या.
बर, मस्त कर बघ.
मग का तात्या, काय आज काय का कुकडं दावर आहे होय?
नाही बाबा.
हा.
तसं काय नाही, आपलं कर मालिश.
मला वाटलं आज का कुकडं दावर आहे काय की.
नाही नाही. अय.
हा, बोला की तात्या.
पण मारू नको ना.
तात्या, कुठं मारतोय, उलट फ्रेश करतोय की तुम्हाला.
कर कर, चांगलं कर. अय.
हा, बोला.
अरे हाणू नको ना बाबा.
तात्या, कुठं आणतोय, मी तर म्हणतोय उलट दोन हाणा पण मेंबर म्हणा.
काय, दोन हाणा पण मेंबर म्हणा?
हो की.
अरे नेमकं आहे काय?
ते बघा की तिकडं.
हा?
नमस्कार, राम राम, सलाम अलैकुम, जय भीम मंडळी. आपल्या सर्वांचं स्वागत आहे News 23 Express या न्यूज चॅनलमध्ये. मंडळी, आताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. लोकसभेपाठोपाठ विधानसभेच्या निवडणुका सुद्धा पार पडलेल्या आहेत मित्रांनो. आणि आता वेध लागलेले आहेत नगरपालिका निवडणुकीचे. आणि या नगरपालिका निवडणुकीसाठी मी एक स्पेशल कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. कार्यक्रमाचं नाव काय माहिती का? दोन हाणा पण मेंबर म्हणा. दोन हाणा म्हणजे खरे खरे दोन हाणा नाही बरं का, एका घरातले दोन मतदान हाणा पण मेंबर म्हणा. आणि असं आहे ते, हा, बीड शहरातील जेवढ्या नगर परिषद वार्ड आहेत त्या वार्डामध्ये तुमच्या मेंबरनं खरंच केला का तुमच्या वार्डाचा विकास, का करून टाकलाय तुमचं वार्ड भकास? तुमच्या वार्डातले प्रश्न तुमच्या रनिंग मेंबरला आपण विचारू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत का नाही, त्यांचं विजन सुद्धा आपण बघू. मी येतो News 23 Express ह्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुमचा आवाज होण्यासाठी. आणि हो, आपला कार्यक्रम ध्यानात ठेवायचा, दोन हाणा पण मेंबर म्हणा. त्यामुळे मंडळी, तुमचे प्रश्न तयार ठेवा, आपण लवकरच भेटणार आहोत. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं बरं का. हा, धन्यवाद.